नमस्कार मित्रांनो, जे काही पोलीस भरतीचा पेपर झालेला आहे आज, त्याचे आपण या ठिकाणी प्रश्न आणि उत्तर पाहणार आहेत. बघा या ठिकाणी बघू शकता अहमदनगर जिल्हा पोलीस भरती जो काय आज पेपर झालेला आहे त्याचे बघूयात. पहिला प्रश्न बघा, जितेंद्रिय समासाचा प्रकार आपल्याला ओळखायचा बघा, ते कोणता आहे बघा मित्रांनो, समानाधिकार बहुव्रीही समास आहे, लक्षात ठेवायचं आहे. संधीवर प्रश्न आला होता बघा, कविच्छा या ठिकाणी बघा आपल्याला कविच्छाची संधी होईल बघा, कवी विला या ठिकाणी बघा पहिली व्हॅलेंटी म्हणून ऑप्शन क्रमांक बी आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे बघा. त्याच्यानंतर बघा रू वर्णाचा उच्चार स्थानानुसार आपल्याला वर्गीकरण या ठिकाणी विचारले, याचं बरोबर उत्तर बघा ऑप्शन क्रमांक सी कोणत्या बघा, हे मूर्धन्य, लक्षात ठेवायचं आहे मूर्धन्य. अर्धा दंड असणारे पण अर्धी होऊ न शकणारे व्यंजन कोणतं आहे? तर अर्धा दंड असणारे पण अर्धी होऊ न शकणारे व्यंजन कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपलं करेक्ट आन्सर आहे बघा द, लक्षात ठेवायचं आहे द. संधी करायची बघा षट अंग, लक्षात ठेवायचं या ठिकाणी षट अधिक अंग बरोबर काय होतं बघा, याचं करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी षडंग, काय होतं बघा षडंग. पुढचा प्रश्न आहे आणि मित्रांनो तुम्हाला अशाच प्रकारे सर्व जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिका पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो, कारण की तुम्ही टाइमपासचे चॅनल भरपूर सबस्क्राईब केले असतील, परंतु या ठिकाणामधून आपल्याला नोकरी लागणार आहे, आपले नॉलेज वाढणार आहे, त्यामुळे सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करून टाका बघा आत्ताच्या आत्ता. फक्त लाईकच्या बटनावर टच करायचं, जास्त काही नाही करायचं, पाचशे लाईक आले पाहिजे मित्रांनो. वरची खोली लहान आहे अधोरेखित शब्द वाक्यात कोणतं कार्य करतो? वरची खोली लहान आहे, त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा हे काय बघा अव्ययसाधित विशेषण आहे. वरची खोली लहान आहे हे काय बघा अव्ययसाधित विशेषण आहे. आमच्या क्रिकेटपटूंची वाह वाह झाली अधोरेखित शब्द वाक्यामध्ये कोणतं कार्य करतो? याचा करेक्ट आन्सर आहे बघायचं नाम, लक्षात ठेवायचं बघा नाम. वाह वाह हे काय बघा एक नाम आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, पुढचा प्रश्न सामासिक शब्दाचं लिंग ओळखायचं बघा बाई माणूस. बाई माणूस काय बघा हे नपुसकलिंग आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं हे नपुसकलिंग. नेक्स्ट बघा इकारांत नपुसकलिंगी नामाचे अनेक वचन टिंबटिंब होतं, काय होतं बघा तेच राहतं बघा, लक्षात ठेवा इकारांत नपुसकलिंगी नामाचं अनेक वचन तेच राहतं. गुणेश म्हणजे सर्वज्ञ, त्याला काय माहीत नसते, अधोरेखित सर्वनामाचा प्रकार आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. तर हे काय बघा सामान्य आहे, लक्षात ठेवायचे काय हे काय बघा सामान्य आहे. विभक्ती प्रतिरूप अव्ययाची विभक्ती ओळखायचं बघा आत, आत काय बघायचं सप्तमी बघा, लक्षात ठेवा त आलेलं आहे सप्तमी. त्याच्यानंतर बघा पुढील वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. वडिलांनी मुलाला शाळेत घातलं, वडिलांनी मुलाला शाळेत घातलं, हे काय बघा कर्मभाव संकर प्रयोग आहे मित्रांनो, कोणता आहे कर्मभाव संकर प्रयोग. पुढील वाक्यामधील समास ओळखायचा बघा शैवाले गुंतले तरी पंकज, या ठिकाणी बघा उपपद तत्पुरुष समास आहे, लक्षात ठेवा उपपद तत्पुरुष समास. नेक्स्ट बघा शब्दाचा प्रकार ओळखायचा बघा नदी, नदीचा या ठिकाणी आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. हे काय बघा तत्सम शब्द आहे, नदी काय बघा तत्सम शब्द. महिना हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? याचं बरोबर उत्तर बघा फारसी भाषेमधून हा मराठीत आलेला आहे बघा, कोणता महिना हा फारसी भाषेतून आलेला आहे. वाक्प्रचाराचा अर्थ ओळखायचा आहे बघा ढोलके वाजणे म्हणजेच काय गाजा वाजा होणे मित्रांनो, ढोलके वाजणे म्हणजेच काय गाजा वाजा होणे. त्याच्यानंतर बघा कानामागे टाकणे याचा वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला विचारलेला आहे. तर एकदम सोपं आहे बघा, दुर्लक्ष करणे. कानामागे टाकणे म्हणजेच काही दुर्लक्ष करणे. समानार्थी शब्द ओळखा. खून. खून या ठिकाणी बघा आपल्याला विचारलेलं आहे समानार्थी शब्द. त्याचा करेक्ट आन्सर आहे बघा खून म्हणजे काय चिन्ह, लक्षात ठेवा चिन्ह. अलंकारिक शब्दाचा अर्थ सांगायचा बघा इडलिंबू. इडलिंबू या अलंकारिक शब्दाचा अर्थ म्हणजे काय आडदांड मात्र निर्गुण व्यक्ती, लक्षात ठेवायचं आहे आडदांड मात्र निर्गुण व्यक्ती याचा करेक्ट आन्सर आहे. लेखन नियमानुसार आपल्याला बरोबर शब्द ओळखायचा आहे. लेखन नियमानुसार बरोबर शब्द ओळखायचा आहे. तर पोलीस हा जो काही शब्द आहे बघा हा एकदम बरोबर आहे. सूर्य डोंगरा आड गेला अधोरेखित शब्द वाक्यात कोणतं कार्य करतो? सूर्य या ठिकाणी डोंगरा आड गेला, याचा करेक्ट आन्सर आहे बघा ऑप्शन क्रमांक सी हा काय बघा आधारपूरक आहे. कॉलेजमध्ये असताना ती वक्तृत्व स्पर्धेमध्ये भाग घेत होती, वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. याचा करेक्ट आन्सर बघा ऑप्शन क्रमांक बी हे काय बघा केवल वाक्य. कोणते बघा केवल वाक्य म्हणजे एकच उद्देश आणि एकच विधेय असणाऱ्याला केवल वाक्य म्हणतात. मीठ भाकर या समासाचा प्रकार ओळखायचा आहे. तर मीठ भाकर कोणतं आहे बघा हे समाहार द्वंद्व समास आहे, लक्षात ठेवायचं समाहार द्वंद्व. तू लाडू खाल्लास या वाक्यामधील प्रयोग ओळखायचा आहे. तू लाडू खाल्लास तर कर्तृकर्म संकर प्रयोग आहे मित्रांनो या ठिकाणी. कोणता? कर्तृकर्म संकर प्रयोग आहे या ठिकाणी. विभक्तीचे कारक अर्थ सांगणारी चुकीची जोडी ओळखायची बघा. प्रथमा कर्ता, तृतीया करण, चतुर्थी अपादान, द्वितीया कर्म. याचा करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी चतुर्थी अपादान. याचं काय बघा चुकीची जोडी, बाकी सगळ्या काय आहेत बघा करेक्ट आहेत. पुढचा प्रश्न आहे महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? तर एक मे एकोणीसशे साठला आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, सर्वांना माहिती आहे. रोशा जातीचं गवत राज्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते? कोणत्या? रोशा जातीचं गवत. तर बघा धुळे, नंदुरबार आणि जळगाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. एकलहरे औष्णिक वीज केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर मित्रांनो हे कुठे एकलहरे नाशिकमध्ये आपल्याला पाहायला मिळतो, लक्षात ठेवायचं आहे नाशिकमध्ये. सिद्धटेक हे अष्टविनायक ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणतं? सिद्धटेक. तर मित्रांनो हे कुठे नगरमध्ये बघा सिद्धटेक आपल्याला पाहायला मिळतं. पुढचा प्रश्न मित्रांनो चंदनपुरी घाट हा कोठून जाताना लागतो? चंदनपुरी घाट तर हा मित्रांनो पुणे नाशिक दरम्यान चंदनपुरी हा घाट आहे. ड जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? ड जीवनसत्व, तर ड जीवनसत्वाच्या अभावामुळे मुडदूस होतो मित्रांनो, लक्षात ठेवायचे मुडदूस. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? एकदम सोपं आहे बघा, राजा राममोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना केली. लोकसभेच्या सभापतीचा राजीनामा द्यायचा झाल्यास ते कोणाकडे सादर करतात? तर लोकसभेचे जे काही सभापती असतात ते राजीनामा कोणाकडे देतात? तर लोकसभेचे जे काही उपसभापती असतात त्यांच्याकडे देतात. सावित्रीबाई फुले यांचा जन्म कधी झाला? एकदम सोपा प्रश्न आहे. तर तीन जानेवारी एकोणीसशे एकतीस अठराशे एकतीसला सावित्रीबाई फुले यांचा जन्म झालेला आहे. T twenty cricket world cup दोन हजार चोवीससाठी कोणता देश यजमान होता? तर कोणत्या ठिकाणी होता मित्रांनो वर्ल्ड कप? आपण घेतला होता प्रश्न, तर अमेरिकेमध्ये मित्रांनो हे आयोजन करण्यात आलं होतं.
अभिनव बिंद्रा हा जो काही खेळाडू या कोणत्या खेळाशी संदर्भात आहे? तर अभिनव बिंद्रा मित्रांनो नेमबाजी या खेळाशी संदर्भात आहे. लक्षात ठेवायचं आहे नेमबाजी. तराजूचं जे काही कार्य आहे हे कशानुसार चालतं? तराजूचं कार्य तर मित्रांनो हे परिवलनाच्या तत्वानुसार चालतं. बघा, सर्वसामान्य निरोगी माणसाचा रक्तदाब किती असतो? तर सर्वसामान्य निरोगी माणसाचा जो काही रक्तदाब आहे मित्रांनो तो असतो बघा एकशे वीस ऐंशी. किती असतो? एकशे वीस ऐंशी. पोलिओची लस कोणत्या शास्त्रज्ञाने शोधून काढली होती? पोलिओची लस तर मित्रांनो ही साल्क ऑप्शन क्रमांक बी यांनी शोधून काढली होती. चोंडी हे अहिल्यादेवीचं जन्मस्थान खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये? तर जामखेड तालुक्यामध्ये मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे. संत चोखोमळा यांचं समाधीस्थळ खालीलपैकी कुठे आहे? संत चोखोमळा. त्याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी मंगळवेढा. करेक्ट आन्सर बघायचं ऑप्शन क्रमांक डी मंगळवेढा. पोंगल हा जो काही सण आहे खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? तर मित्रांनो पोंगल हा जो काही सण आहे हा तमिळनाडूमध्ये साजरा केला जातो. पंडित हरिप्रसाद चौरसिया हे कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? तर हे मित्रांनो बासरी वाद्य वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत पंडित हरिप्रसाद चौरसिया. बालकवी हे कोणाचं टोपण नाव आहे? तर करेक्ट आन्सर आहे मित्रांनो बालकवी कोण आहेत बघा त्र्यंबक बाबूजी ठोंबरे. लक्षात ठेवायचं आहे यांचं काय बघा हे टोपण नाव आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये किती विधानसभा मतदारसंघ येतात? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये ऑप्शन क्रमांक बी बारा. लक्षात ठेवायचं मित्रांनो बारा विधानसभा मतदारसंघ येतात, लक्षात ठेवायचं आहे. भंडारदरा हे जे काही धरण आहे कोणत्या नदीवरती आहे? एकदम सोपा प्रश्न आहे. तर भंडारदरा धरण आहे मित्रांनो प्रवरा नदीवरती, लक्षात ठेवायचं आहे बघा प्रवरा नदीवरती आहे. संभाजी महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या किल्ल्यावर झाला? तर संभाजी महाराजांचा जो काही जन्म आहे मित्रांनो हा पुरंदर या किल्ल्यावरती झाला. लक्षात ठेवा, शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे. ॲनी बेझंट व टिंबटिंब यांनी होमरूल चळवळ सुरू केली होती. ॲनी बेझंट आणि लोकमान्य टिळक यांनी केली होती. बघा, दीक्षाभूमी हे स्थान कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? बघा दीक्षाभूमी कुठे आहे? तर नागपूरमध्ये मित्रांनो दीक्षाभूमी आपल्याला पाहायला मिळते, लक्षात ठेवायचं नागपूर. पुढचा प्रश्न मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? तर आर्य समाजाची स्थापना केली होती स्वामी दयानंद सरस्वती यांनी. आलं लक्षात? तर मित्रांनो अशा प्रकारे आपण पन्नास जी के आणि मराठीचे प्रश्न बघितले. आणि मित्रांनो चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. याची पी डी एफ आपण आपल्या टेलिग्रामला टाकलेली बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण याचं टेलिग्रामची लिंक टाकली, त्यावर तुम्ही पी डी एफ डाउनलोड करू शकता.